नाशिकमधील डेव्हलपिंग एरिया म्हणजे एक्सलो पॉइंट पासून अगदी जवळ आम्ही घेऊन आलोय अठरा पॉईंट एक्क्याऐंशी लाखांपासून पुढे spacious one B H K flats. तुमच्या खिशाला परवडतील आणि मनाला आवडतील असे सुसज्ज फ्लॅट्स फक्त अंजनी पार्क मध्ये. या फोर फ्लोअर इलेव्हेटेड बिल्डिंग मध्ये sixteen one B H K flats आहेत. त्यासोबतच तीस मीटर रोड टच चार शॉप्स देखील आहेत. वन बी एच च्या या सॅम्पल फ्लॅटमध्ये हा आहे आपला स्पेशियस हॉल विथ बाल्कनी. हॉलच्या थोडंच पुढे आहे आपलं सेपरेट बाथरूम अँड वॉशरूम. त्यानंतर हे आहे आपलं well design kitchen with dry space area. त्यानंतर हा आहे आपला हवेशीर बेडरूम विथ अटॅच्ड बाल्कनी. तीन बाल्कनी असल्यामुळे हे नक्कीच तुमचे आयडियल बाल्कनी होम्स आहेत. Gated community, ample parking, lift अशा मूलभूत अमेनिटीजने सुसज्ज असलेल्या ह्या प्रोजेक्ट पासून अंबड एमआयडीसी, सातपूर एमआयडीसी सगळं काही जवळच. त्याशिवाय school, colleges, hospital, grocery store, bank हे सर्व हाकेच्या अंतरावर, म्हणजे connectivity top notch. All inclusive हे फ्लॅट स्क्रीनवर दिलेल्या प्राइस रेंज आणि साईज प्रमाणे आहे. इतक्या अफोर्डेबल प्राइसला नाशिकमध्ये घर भेटणं तर अशक्यच आहे. तर त्वरा करा आणि याच्या अधिक माहिती किंवा साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी आत्ताच कॉन्टॅक्ट करा.